नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर post office scheme आहे, प्रत्येक 3 महिन्यात मिळवा 60,000 रुपये. फक्त तुम्हाला नेमकी रक्कम जमा करावी लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Post Office Scheme काय आहे व प्रत्येक महिन्याला 3 महिन्यात आपल्याला 60,000 रुपये कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Post Office Scheme प्रत्येक 3 महिन्यात मिळवा 60,000 रुपये, फक्त एवढी रक्कम जमा करा. बघा काय आहे अपडेट एकूणच. पोस्ट ऑफिसच्या या सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक करून तुम्ही प्रत्येक 3 महिन्यात 60,000 रुपये मिळवू शकता. या सुरक्षित योजनेत 8.2% व्याजदरावर गुंतवणूक करा आणि तुमच्या भविष्याला मजबूत बनवा. जाणून घ्या कसे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि तुमचे पैसे सुरक्षित मार्गाने या ठिकाणी गुंतवू शकता. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे एकूणच या ठिकाणी. Post Office Scheme म्हणजे तरी नेमकं काय आहे? आजकाल आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने, फायनान्शियल सिक्युरिटी दृष्टिकोनातून भारतीय पोस्ट ऑफिसची सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम, ज्याला आपण senior citizen saving scheme म्हणतो, हा एक उत्कृष्ट पर्याय ठरते. ही योजना जी आहे ती योजना खास करून 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयांच्या नागरिकांसाठी एक डिझाईन करण्यात आली आहे. ही एक अशी योजना आहे जिथे तुमचे पैसे पूर्णतः सुरक्षित राहतात आणि तुम्हाला वेळोवेळी आकर्षक व्याज मिळते. बघा, नियमित रिटर्नसह सुरक्षित गुंतवणूक. या योजनेत गुंतवणूक केल्यास तुम्हाला प्रत्येक 3 महिन्यात क्वार्टरली निश्चित रक्कम परताव्याच्या स्वरूपात मिळते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहते. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला या योजनेशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती देऊ, जेणेकरून तुम्ही कसे गुंतवणूक करू शकता आणि त्याचे फायदे काय आहेत हे समजू शकाल. बघा, गुंतवणुकीची प्रक्रिया आणि कालावधी कशी असणार आहे, गुंतवणूक कशी करावी. या योजनेत गुंतवणूक करणे खूप सोपे आहे. जर तुम्हाला या योजनेत गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला जवळच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खाते उघडावे लागेल. यासाठी तुम्हाला फक्त एकदाच गुंतवणूक करावी लागते आणि प्रत्येक 3 महिन्यात व्याजाची रक्कम तुमच्या खात्यात जमा केली जाते. बघा, कालावधी काय आहे या योजनेची, मॅच्युरिटी पिरियड.
या योजनेचा मॅच्युरिटी पिरियड हे 5 वर्षाचा असतो, म्हणजेच तुम्हाला 5 वर्षापर्यंत या योजनेत गुंतवणूक या ठिकाणी करावी लागेल. तथापि जर तुम्हाला या कालावधीत पैशाची गरज भासली तर तुम्ही मॅच्युरिटी पिरियड आधी देखील पैसे काढू शकता, परंतु अशा परिस्थितीत व्याजदरात कपात होऊ शकते. बघा, व्याजदर, इंटरेस्ट रेट आणि परतावा म्हणजे रिटर्न किती मिळणार आहे. बघा, 2025 साठी व्याजदर 2025मध्ये पोस्ट ऑफिसच्या या सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमवर व्याजदर हे 8.2% आहे. याचा अर्थ तो जर तुम्ही या योजनेत गुंतवणूक केली तर तुम्हाला 8.2% दराने व्याज मिळेल. बघा, 3 महिन्यात 60,000 कसे मिळेल तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला प्रत्येक 3 महिन्यात 60,000 रुपये मिळवायचे असतील तर तुम्हाला या योजनेत एकदाच 30 लाख रुपये गुंतवावे लागतील. या गुंतवणुकीनंतर प्रत्येक 3 महिन्यात 60,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. बघा, कोण लोक या योजनेत गुंतवणूक करू शकतात? या पोस्ट ऑफिसच्या सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये फक्त तेच लोक गुंतवणूक करू शकतात ज्यांचे वय 60 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे. जर तुमचे वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही योजना विशेषतः वरिष्ठ नागरिकांसाठी सीनियर सिटीजन तयार करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षातही आर्थिक सुरक्षितता मिळेल. बघा, संयुक्त खाते म्हणजे जॉईंट अकाउंट आणि इतर पर्याय काय असणार आहे. या पोस्ट ऑफिसच्या सीनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये आणखीन एक फायदा म्हणजे तुम्ही संयुक्त खाते म्हणजे जॉईंट अकाउंट देखील उघडू शकता. जर तुम्ही आणि तुमचा जोडीदार दोघेही 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर तुम्ही दोघेही मिळून एक संयुक्त खाते या ठिकाणी उघडू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी प्रत्येक 3 महिन्यात आपल्याला 60,000 रुपये कशा पद्धतीने या पोस्ट ऑफिसच्या बेस्ट स्कीममध्ये गुंतवता येणार आहे व प्रत्येक 3 महिन्याला आपल्याला कशा पद्धतीने 60,000 रुपये या ठिकाणी मिळवता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.